हॅलो, मी शीतल पिंपळे, टॅक्स कन्सल्टंट आणि GST प्रॅक्टिशनर. आज मी तुमच्याशी अशा विषयावर बोलणार आहे ज्याने नाही नाही म्हणता म्हणता आपल्या प्रत्येकाच्या व्यवहारिक जीवनावर कमी जास्त प्रमाणात परिणाम केला आहे. G S T, yes, goods and services tax. अगदी लहान व्यवसाय सुरू करताना आज आपल्याला GST नंबर आहे का असे सर्रासपणे विचारले जाते. बिझनेसचे बँक अकाउंट ओपन करताना, बिझनेससाठी लोन घेताना GST नंबरची गरज लागतेच. अशा वेळेला आपण काय करतो तर GST नंबर काढून घेतो. पण GST नंबर काढून घेतल्यावर आपण त्याची पूर्ण माहिती घेतो का? ही करप्रणाली कशी काम करते हे आपण समजून घेतो का? तर हीच माहिती देण्यासाठी, त्यातल्या काही टिप्स देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आले आहे. GST नंबर काढणं कुणाला कंपल्सरी आहे? तर ज्याचा वार्षिक टर्नओव्हर हा चाळीस लाखापेक्षा जास्त आहे अशा व्यावसायिकाला GST नंबर काढणं कंपल्सरी आहे. त्याचप्रमाणे जर हा व्यावसायिक सर्व्हिस प्रोव्हायडर असेल तर मात्र त्याची लिमिट आहे वीस लाख रुपये. म्हणजेच वीस लाखापेक्षा जास्त जर तुमचा वार्षिक टर्नओव्हर असेल तर तुम्हाला GST नंबर काढणं कंपल्सरी आहे. आता GST नंबर नोंदणी अंतर्गत गव्हर्नमेंटने आपल्याला दोन स्कीम दिलेल्या आहे, एक कंपोजिशन आणि एक रेग्युलर. आता कंपोजिशन स्कीम काय आहे ते आपण जाणून घेऊया. आपल्या व्यवसायासाठी जी कोणती स्कीम लागू पडते त्यामध्ये आपण आपला GST रजिस्ट्रेशन नंबर घेऊ शकतो. आता सर्वप्रथम आपण कंपोजिशन स्कीमबद्दल थोडी माहिती घेऊया. कंपोजिशन स्कीम ही लहान व्यावसायिकाला लागू पडणारी साधी सोपी करप्रणाली आहे. ह्यात तुमचा टर्नओव्हर म्हणजेच वार्षिक सेल हा दीड करोडपर्यंत असेल तर तुम्ही ही स्कीम घेऊ शकता. आता ह्याच्यात टॅक्सचं वर्किंग कसं होतं तर तुम्हाला तुमच्या वार्षिक सेलवर एक टक्का टॅक्स हा गव्हर्नमेंटला भरावा लागतो. ह्यात जर तुम्ही वस्तू घेऊन त्या विकत असाल किंवा वस्तू मॅन्युफॅक्चरिंग करून त्या विकत असाल तर तुम्हाला एक टक्का टॅक्स लागतो. तुम्ही जर सर्व्हिस प्रोव्हाइड करत असाल, म्हणजे जर तुमचे ट्युशन्स असतील, क्लासेस असतील, अशा वेळेला तुम्हाला गव्हर्नमेंटला सहा टक्के भरावे लागतात. किंवा तुमचं जर रेस्टॉरंट असेल, नॉन ए सी रेस्टॉरंट असेल तर तुम्हाला पाच टक्के गव्हर्नमेंटला तुमच्या वार्षिक विक्रीवर भरावे लागतात. कंपोजिशन स्कीमच्या काही मर्यादा आता आपण समजून घेऊया.
सर्वप्रथम तर तुम्ही कोणताही टॅक्स बेनिफिट घेऊ शकत नाही. म्हणजेच तुम्ही ज्या वेळेला परचेस करता, वस्तू विकत घेता, त्याच्यावर भरलेल्या टॅक्सचं बेनिफिट तुम्ही विक्री करताना घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुमचा कस्टमरसुद्धा टॅक्स बेनिफिट घेऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या सेल बिलावर कंपल्सरी कंपोजिट डीलर असा उल्लेख करावा लागतो. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या बिलावर कुठेही वेगळा टॅक्स मेन्शन करता येत नाही. आणखीन एक महत्त्वाची मर्यादा जी तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये येते ती म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसाय फक्त आणि फक्त ज्या राज्यात तुम्ही G S T number register केलेला आहे त्याच राज्यात करू शकता. इतर राज्यात तुम्ही तुमच्या मालाची विक्री करू शकत नाही. त्याचप्रमाणे ई कॉमर्स पोर्टलसुद्धा, जसे की ॲमेझॉन, मिंत्रा, झेप्टो ह्या पोर्टलवर सुद्धा तुम्ही विक्री करू शकत नाही. दीड करोडच्या पेक्षा जास्त जर तुमचा बिझनेस झाला तर तुम्हाला या स्कीममधून आउट होऊन रेग्युलर स्कीम घ्यावी लागते. आता आपण जी एस टीच्या दुसऱ्या स्कीमबद्दल बोलूया, रेग्युलर स्कीम. रेग्युलर स्कीम ही कंपोजिशन स्कीमपेक्षा पूर्णतः वेगळी करप्रणाली आहे. तुम्ही जेव्हा रेग्युलर स्कीम अंतर्गत तुमचा बिझनेस रजिस्टर करता त्यावेळेला तुम्हाला टॅक्स बेनिफिट घेता येते आणि देताही येते. तुम्हाला तुमच्या कस्टमरला टॅक्सचे पक्के बिल देता येते. त्याचप्रमाणे तुम्ही परचेस करताना जे टॅक्स इनव्हॉइस घेतलेले असते त्यातील टॅक्सचा बेनिफिट तुम्हाला टॅक्स भरताना घेता येतो. आता ह्याचं तुम्हाला मी छोटंसं उदाहरण देते ज्याद्वारे तुम्हाला ही टॅक्स प्रणाली कसे काम करते हे समजणे सोपे जाईल. समजा तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली, त्याची मूळ किंमत आहे शंभर रुपये आणि गव्हर्नमेंटनी त्यावर पाच टक्के G S T अप्लाय केलेला आहे. म्हणजेच शंभर अधिक पाच बरोबर एकशे पाच रुपयाला तुम्हाला त्या वस्तूची किंमत द्यावी लागली. त्यातली मूळ किंमत किती आहे तर शंभर आणि तुम्ही टॅक्स किती भरला आहे ती वस्तू घेताना पाच रुपये. आता तुम्ही ती वस्तू विक्री करताना असं ठरवलं की मी ती वस्तू माझा प्रॉफिट काढून एकशे वीस रुपयाला विकणार. आता जेव्हा तुम्ही ती वस्तू एकशे वीस रुपयाला विकायचे ठरवता तेव्हा तुम्हालाही त्या वस्तूवर पाच टक्के GST लावावा लागणार. म्हणजेच किती रुपये येतात तर सहा रुपये. म्हणजे तुम्ही ती वस्तू कितीला विकता तुमच्या कस्टमरला? एकशे वीस अधिक सहा म्हणजेच एकशे सव्वीस रुपयाला. आता तुम्ही हे सहा रुपये कस्टमरकडून GST कलेक्ट केलेला असतो. मग हा सहा रुपये GST तुम्हाला गव्हर्नमेंटला भरायचा आहे का?
तर नाही, तुम्हाला सहा रुपये GST गव्हर्नमेंटला भरायचा नाहीये, कारण तुम्ही ती वस्तू खरेदी करताना ऑलरेडी पाच रुपये GST भरलेला आहे. म्हणून सहा रुपये जो कलेक्ट केलेला GST आहे तो आणि त्यातून खरेदी करताना तुम्ही जो पेड केलेला पाच रुपये GST आहे तो वजा झाल्यानंतर जो एक रुपया राहतो तो एक रुपया तुम्हाला गव्हर्नमेंटला भरायचा आहे. रेग्युलर स्कीममध्ये रजिस्ट्रेशन घेण्याचे आणखीनही काही फायदे आहेत, जसे की तुम्ही तुमच्याच राज्यात, म्हणजे तुम ज्या राज्यात तुम्ही रजिस्ट्रेशन घेतले आहे त्याच राज्यात तुम्ही तुमच्या मालाची विक्री करावी असे कोणतेही बंधन तुम्हाला राहत नाही. तुम्ही इतर राज्यात सुद्धा तुमच्या मालाची विक्री करू शकता. तुम्ही ई कॉमर्स पोर्टलवरूनही तुमचा व्यवसाय करू शकता. त्याचप्रमाणे तुमचा बिझनेस तुम्ही कितीही एक्सपांड करू शकता, त्याला तुम्हाला लिमिट राहत नाही. तुमच्या अनेक शाखाही काढू शकता. आता हे झाले सगळे रेग्युलर स्कीममध्ये रजिस्ट्रेशन घेण्याचे बेनिफिट्स. पण त्याचबरोबर तुमची रेग्युलर स्कीम घेतल्यानंतर जबाबदारीही थोडी वाढते. कंपोजिशन स्कीममध्ये रजिस्ट्रेशन घेतल्यानंतरच्या जबाबदारीपेक्षा रेग्युलर स्कीममध्ये रजिस्टर घेत केल्यानंतरची जबाबदारी ही थोडी जास्त आहे. आता ती मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगते. तुम्हाला टॅक्सचे इनव्हॉइस, माल खरेदी केल्यानंतर तुम्हाला टॅक्सचे इनव्हॉइस घ्यावे लागते. टॅक्सचे इनव्हॉइस म्हणजे काय, की ज्यात वेगळा टॅक्स मेन्शन केलेला आहे असे इनव्हॉइस. यात तुम्हाला काय बघायचं असते तर त्या इनव्हॉइसवर तुमचा GST नंबर आणि तुम्ही ज्याच्याकडनं माल घेतला आहे त्याचा GST नंबर अचूक टाकला आहे का, त्यानंतर तुमच्या वस्तूवर, तुम्ही खरेदी केलेल्या वस्तूवर जो टॅक्स रेट आहे तो व्यवस्थित कॅल्क्युलेट केलेला आहे का, हे पाहणे तुम्हाला गरजेचे असते. माल खरेदी केल्यानंतर त्याचे पेमेंट हे तुम्ही चेकनी करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला तुम्ही तो माल सेल करता, तुम्ही विक्री करता, त्यावेळेला तुम्हालाही तुमचा GST नंबर आणि तुम्ही ज्याला विक्री करता त्याचा GST नंबर अचूकपणे टाकणे गरजेचे आहे. तुम्हीही टॅक्स रेट व्यवस्थित कॅल्क्युलेट करून तुमच्या सेल बिलावर मेन्शन करणे गरजेचे आहे. ह्यामुळे काय होतं, ह्यामुळे तुम्ही टॅक्स बेनिफिट घेऊही शकता आणि तुमच्या कस्टमरला टॅक्स बेनिफिट देऊही शकता.
आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, एकदा का तुम्ही GST अंतर्गत रजिस्ट्रेशन केले, तुमचा GST नंबर आला की तुम्हाला तुमचा परचेस, सेल तसेच तुम्ही भरलेला टॅक्स हा वेळच्या वेळी GSTच्या पोर्टलवर अपलोड करणे गरजेचे असते. हे काम तुम्ही तुमच्या सी ए फर्म मार्फत किंवा GST प्रॅक्टिशनर मार्फत करू शकता. यात तुमची जबाबदारी काय असते, तर तुम्हाला त्यांना तुमचा डेटा वेळच्या वेळेला प्रोव्हाइड करावा लागतो, जेणेकरून ते तो डेटा GST पोर्टलवर गव्हर्नमेंटने दिलेल्या वेळेत अपलोड करू शकतील आणि मग तुम्हाला पेनल्टी किंवा इंटरेस्ट लागणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा प्रकारे GSTची जुजबी माहिती दिली आहे. कशी वाटली नक्की कळवा. अशाच प्रकारच्या काही टिप्स, GST बाबतीत काही माहिती तुम्हाला मी पुढच्या आमच्या अंकात नक्की देईन. नमस्कार, thank you.